नमस्कार. रचनाकार jayvant hapan, सादरीकरण सौ गायत्री सोमण. कवितेचं शीर्षक आहे रोज पहाटेच्या वेळी. रोज पहाटेच्या वेळी पाखरांची किलबिल, रोज पहाटेच्या वेळी पाखरांची किलबिल साठवून ठेवावी कानात थोडी. मस्त पहाटवारा लपेटून अंगावर, मस्त पहाटवारा लपेटून अंगावर भटकावे थोडे पहाट पक्षी होऊन. दिशा उजळताना तांबडं फुटण्याआधी, दिशा उजळताना तांबडं फुटण्याआधी चमकणारा शुक्रतारा थोडा वेळ धरून ठेवावा घट्ट हृदयाशी. आपल्याच डोळ्यातील तेजाची साक्ष म्हणून, आपल्याच डोळ्यातील तेजाची साक्ष म्हणून दिवसभराच्या प्रवासासाठी अनंताची पाऊलवाट म्हणून, दिवसभराच्या प्रवासासाठी अनंताची पाऊलवाट म्हणून. धन्यवाद.